हो का, मी पाहिले.
दुश्मन होता हा.
माहित नाही. थांबवशी देतो.
हा, मला वाटलं. बोलत आहो ना, मी ते दिसत नाही ना. सध्या आम्ही आता चिचाड्याला आहो आणि गरम गरम भावचे भजे निघत आहे. खूप दिवसाची इच्छा होती इकडे जाताना भजे खायची, पण आता गरम गरम निघत आहे. आता आम्ही चाललो ॲक्च्युली चकदुगाडा, तिकडे निघलाय हत्ती. हत्तीचं मुवमेंट शूट करायसाठी चाललो, पण आता आम्ही भज्याचा स्वाद. मस्तपैकी आता भजे घेतले आहे, मिरची आहे, एकदम रस्सा आहे कडकवाला आणि जस्ट गरम निघलेले भजे. आम्ही चिचाडा इथे आहे आणि खूप दिवसापासून इकडची इच्छा होती खायची भावकडचे. आता मजा येत असतो, पण खाण्याचा योग नाही आला. पण आज शेवटी आमचा सकाळचा आजचा आमचा जो नाश्ता आहे आजचा चिचाडा गावात झाला. आणि अशा कट्ट्यावर बसला पाहिजे, दोन लोक भेटत असतात, सांगत असतात, ओळखी होत असते. आणि एकदम मस्त आहे ना, कुरकुरे कुरकुरीत भजे आहे. किती प्लेट खाल्ला?
1.5.
तर 1.5 प्लेट भजे खाल्ले आम्ही. निवांत झालो आता. 2 वाजेतले आम्ही राहू शकतो. आता जाऊन निवांत तिकडे फिरू. डुम्या, आरामशीर आपण घरी वापस येऊ आज. पूर्ण फिरत फिरत पेट्रोल पेट्रोल टाकलं आम्ही गाडीत. पेट्रोल पेट्रोल टाकला गाडीत. टंकी डुम्या, पोतच पाणी आला. आम्ही कुठं कुठं फिरत आहोत आमचं आम्हाला माहीत आहे. त्या रस्त्याला लागलो तो तिकडे आम्हाला दोन तीन बकरीवाले भेटले, त्यांना आम्ही विचारलो आता नाही इकडून आता.
त्या स्पॉटवर पोहोचलो आहे आणि तिकडे लोकेशन मागे आहे. सध्या ते एक अधिकारी आम्हाला सांगतात की तिकडे जाऊ नका. साहेब मारत बिरत आहे असं म्हणतात. मारू द्या, आम्हाला काही त्यांच्यासोबत हे नाही, कारण की आम्ही पण एक कुठेतरी जिम्मेदार नागरिक म्हणून काम करत असतो. वन विभाग कित्येक दिवसापासून आम्ही या जंगलासाठी काम करतो, ते आहे. आणि सगळ्या गाड्या आल्या आहेत, साहेब आले आहेत आणि आम्ही इथून बघत बघत आता समोर जात आहे. पण आज आम्ही मुवमेंट आज जे आहे ते बघणार आहे इकडून. आणि आता आम्ही तिकडे जाऊ, बघू कसं काय आहे. तर इकडे एक पहाड मुवमेंट आहे. आम्ही त्या जागी पोहोचलो हत्तीच्या आणि सगळे सायलेंट आहे तिकडे. आणि तिथूनच साहेब कोणते तरी आहे. आज आपलं काही तेवढं काही ओळखी नाही, पण जाऊ द्या, आपण पण कुठेतरी बघितलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे आपल्या मुवमेंटवर सगळ्या गोष्टीसाठी. आणि आम्ही दोघंजण आलो आहे आणि हा वातावरण पण मस्त आहे, वेगळ्याच ठिकाणी आलो इकडे. आणि इकडे एक तलाव आहे, बहुत सारा मोठा तलाव आहे, त्याचा बी आम्ही अनुभव घेत आहे. मस्त निसर्ग भरलेला आहे, हे पहाडी आहे, तो इकडे मस्त मोठे दगड आहेत. म्हणजे हा नॅचरल पण आम्ही आज खूप दिवसांनी बघत आहे, अनुभवत आहे इकडे. इकडे दिसलं नव्हतं, पण तलाव खूप मोठा दिसतात. तर तलाव कुठला, एक छोटासा गाव इकडे दिसतं.
झाडात बसला, डोम्या कसा बसला इकडं.
हत्ती पासाठी फारेस्टवाले समोर बसले आहेत ते आणि त्यांचं ते काम करत आहे. पण आम्ही पण इकडे थोडं बसून आम्ही आमचं काम करतो, आम्ही न डिस्टर्ब करता.
आमचं काम.
पण आज हत्ती पाहून सोडणार म्हणजे सोडणार. दोन हत्ती आहे, कारण की आम्ही रात्रभर हत्ती हत्ती जाणाऱ्याच्या तलावात हत्ती होता, हा रात्रभर हत्ती हत्तीच करत होता. 4 वाजता गेलो असतो तर हत्ती दिसला असता, नाही तेव्हा आम्ही त्या जाणाऱ्याच्या तलावात जातो. आज काल सोमनाथकडे गेलो, त्याच्यामुळं आमचं ते काल चुकलं. पण आज मुवमेंट जबरदस्त आहे इकडं. मस्त झाड आहे, त्या झाडात बसला इकडं, एकदम मस्त निसर्गवादी हो आम्ही. बबल्या हा इकडं बसलाय एकदम
चांगलं आहे कसा.
आणि मजा येते खरंच. इकडं मुवमेंट जे मुवमेंट असते ना, म्हणजे याच्या आधी पण आम्ही भरपूरसे रेस्क्यू केले आहेत वाघ्या याच्यात, आणि तो सगळा अनुभव आहे मला. तर त्याच्यामुळं हा पण एक अनुभव घ्यायचा हत्तीचा, कसं काय रेस्क्यू, म्हणजे काय रेस्क्यू तर करणार नाही शेवटी त्यांना इकडून तिकडं असं शेवटी खेडेपाडे आहे, शेतीचे कामच. जेमतेम 12:30 वाजले आहेत आणि आता मी दोघं वरती काय उन्हात बसलो इकडं पाहासाठी. आणि मग घरी जाऊ, ताण पण लागली आम्हाला इकडं. तर आता त्याला पाहून सोडणार आहे. इथून दिसत आहे छोटा छोटा तिकडे, पण आज आम्ही पाहिल्याशिवाय सोडणार नाही. आणि पण आम्ही दोघे बाई कसे बसलो एकदम <laughs> माझ्या मागं बसलो उन्हात. एक नंबर मुवमेंट आहे इकडची आमची. आणि तिकडून दिसत आहे छोटा छोटा आता, पण तो थोड्या वेळात बाहेर निघालाच आता. आणि एक आम्ही पहाडावर माझ्याकडं आहे, माझ्याकडं.
नाही झाकला होता.
काय ना, तर चांगलं दिसतंय ना. थांब ना असंच. हां, मी बी टाकतो.
नको नको.
हत्ती पाच्या नादात पुरा ऊन झेललं आम्ही.